हिवरगाव पठार, देवगाव, त्याच्यानंतर सांगवी, त्याच्यानंतर ओझर बुद्रुक, धांदरफळ बुद्रुक, आंबोरे, दिग्रस, खांबे, निमगाव खुर्द आणि पिंपळगाव कोंजिरा. परत एकदा आपल्याला वाचन करून मी या ठिकाणी दाखवतो. या पंचवीस ते तीस ह्या टप्प्यासाठी कृपया ऐका सगळे, म्हणजे आपल्या सगळ्यांना ऐकता येईल. ज्या एस सी प्रवर्गासाठी राखीव होणाऱ्या ग्रामपंचायती आहेत गुंजाळवाडी, हिवरगाव पठार, देवगाव, सांगवी, ओझर बुद्रुक, धांदरफळ बुद्रुक, आंबोरे, दिग्रस, खांबे, निमगाव खुर्द आणि पिंपळगाव कोंजिरा. लोकसंख्येची जी टक्केवारी आहे ती प्रत्येक ग्रामपंचायतीची त्या ठिकाणी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. गुंजाळवाडीची आठ पॉईंट बहात्तर त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर हिवरगाव पठारची आठ पॉईंट एकोणपन्नास आहे, देवगावची आठ पॉईंट एकतीस आहे, ठीक आहे. ओझर बुद्रुकची नऊ पॉईंट एकाहत्तर, धांदरफळ बुद्रुकची सात पॉईंट अठ्ठ्याऐंशी, आंबोळीची सात पॉईंट अडुसष्ट, दिग्रसची सात पॉईंट पन्नास, खांबेची सात पॉईंट अठरा, निमगाव खुर्दची जी आहे सात टक्के, पिंपळगाव कोंजिराची आहे सहा पॉईंट त्र्याण्णव टक्के. अशा प्रकारे या ग्रामपंचायती ज्या आहेत या पंचवीस ते तीस या टर्मसाठी एस सी म्हणजे अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आरक्षित त्या ठिकाणी होत आहे. यांचं महिलांचं जे आरक्षण असणार आहे हे पंचवीस तारखेला उपविभागीय अधिकारी महोदय यांच्या सभेमध्ये त्या ठिकाणी होईल. आता पुढची शीट घ्या एस टीची, अनुसूचित जमाती.